गंगा आणि यमुना दिसणारी. मग दिसणार काय? तुम्ही पारायणाला बसला, हे दिसतंय की नाही सगळ्यांना? हे दिसलं एक. दुसरं दिसणार काय? महिना. कोणता महिना? ह्या महिन्याचं वैशिष्ट्य असं आहे की या महिन्यामध्ये संत शिरोमणी मन्मथ माऊलीचा जन्म झाला. या महिन्यामध्येच राष्ट्रसंतांच्या तारखेप्रमाणे जन्म झाला. आणि विशेष महत्वाचा योग म्हणजे महाशिवरात्रीचा योग याच महिन्याच्या पर्वावर आहे. हा त्रिवेणी संगमाचा योग. राष्ट्रसंत म्हणजे ज्ञान जे अनादी अगोदर होत, या आता आहे आणि नंतरही राहणार आहे. तिन्ही काळामध्ये ज्याप्रमाणे भगवंत चालतो त्याप्रमाणे तिन्ही काळामध्ये राष्ट्रसंत सुद्धा चालतात. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला स्नान कसं घडलं ते सांगतो.
गुरु चरणाची रज धुळी, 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 गुरु चरणाची रज धुळी. तेची तीर्थाची आंघोळी, तेची तीर्थाची आंघोळी, तेची तीर्थाची आंघोळी, तेची तीर्थाची आंघोळी. गुरु सेवेचा संकल्प, गुरु सेवेचा संकल्प, गुरु सेवेचा संकल्प, गुरु सेवेचा संकल्प.
तिसरा आणि महत्वाचा योग, ज्या योगामुळे तीर्थाची आंघोळ तुम्हाला प्राप्त झाली. तुमच्या हातात पवित्र ग्रंथ परमरहस्य, राष्ट्रसंत माऊलीचा जन्मोत्सव आणि त्यानिमित्तानं परमरहस्याचं पारायण. राष्ट्रसंत माऊली आज दहावा अध्याय झाला तुमचा. दहाव्या अध्यायातील प्रत्येक ओवी ज्या वेळेला आम्ही चिंतनाला घेतो त्या वेळेला प्रत्येक ओवी ओवीमध्ये राष्ट्रसंत तुम्हाला आम्हाला दिसतात. कारण मी नेहमी सांगत असतो, राष्ट्रसंत म्हणजे चालते बोलते परमरहस्य ग्रंथ. एकोणीसशे चोपन्न ला ज्या ग्रंथाचे संशोधन कार्य हातात घेतलं त्या ग्रंथाला पूर्णत्वाला येण्याकरता एकोणीसशे एकसष्ट इतके वर्ष लागले. एकोणीसशे एकसष्ट ला पहिली प्रत प्रकाशित झाली. ज्या वेळेला साधना करून हिमालयातून राष्ट्रसंत आले त्यावेळेला समाजाची अवस्था अत्यंत वाईट अवस्था होती. आम्हाला माहित नव्हतं भस्म कसं लावावं, लिंगधारणा काय असते, दीक्षा काय असते. नव्हे नव्हे तर आम्हाला हे सुद्धा माहित नव्हतं की आमचा गुरु कोण, आमचा गुरु काय माहित होतं का? लोक हुडकीत निघाले, आमचा कुलगुरू कोण आहे, आमचा कुलगुरू कोण आहे, हुडकत निघालो का नाही आम्ही? धर्माची प्रेरणा देण्याकरता संतांनी त्यांच्या जीवनामध्ये जितका वेळ धर्माकरता देता आला, प्रत्येक व्यक्ती करता देता आला, त्या प्रत्येक व्यक्ती करता दिला. ज्या वेळेला चोपन्नला आले आणि पहिल्या परमरहस्याची प्रत अभ्यासाकरता घेतली त्यावेळेला स्वतः आचरण केले. प्रत्येक ओवी आपल्या जीवनामध्ये स्वतः स्वतः उतरवली, एक एक ओवी उतरवली.
मन्म शिवलिंग मने आचरण, मन्म शिवलिंग मने आचरण, मन्म शिवलिंग मने आचरण, मन शिवलिंग मने आचरणा.
त्यांनी आचरण केलं सात वर्ष, चोपन्न ते एकसष्ट. संतांनी आजपर्यंत तुम्हाला आम्हाला जे सांगितलं, जे अनुभवलं, जे.